कोणाकोणाच्या घरात असा एक व्यक्ती असतो, तिला भाजी म्हटलं की अजिबात नाही आवडत. शेपूची भाजी म्हटलं तर विषयच संपला. आणि आपण किती जरी आवडीने केला, किती जरी कष्टाने केलं तरी असतात की नाही मला शेपूची भाजी खायची नाही. त्यातली ही माझी मुलगी आहे, तिला शेपूची भाजी बिलकुल आवडत नाही. पण मी अशा प्रकारे भाजी केली तर तिला खूपच आवडली. तर सुरुवातीला काय केलं, थोडंसं तेल घेतलं. तेल घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकले. जिरे चांगले कडकडू द्यायचे, कारण जिऱ्याची फोडणी जेव्हा तुम्ही कच्चे लागते ना तर ते खायला पण कच्चे लागतात आणि भाजी पण एवढी चवीला लागत नाही. त्याच्यासाठी कधी पण जिरे मोहरे टाकताना तुम्ही चांगले असं तेल गरम करून टाकायचं, म्हणजे त्याला चांगलं जेव्हा तडतडतात ना, जेव्हा त्याचा स्मेल पण खूप छान होतो. त्याच्यामध्ये हिरवी मिरची मी आणि थोडंसं लसूण आहे ओबडधोबडच वाटलेलं आहे, काय एवढं जास्त बारीक वाटायची गरज नाही, कारण शेपूची भाजी करते वेळेस ना जास्त ओबडधोबड वाटायची गरज नाही, फक्त थोडंसं वाटायचं. आणि शेपूची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून एकदम बारीक कट करून घ्यायचं, कारण हे जे दिसायला जास्त दिसते पण जेव्हा आपण करतो ना तेव्हा एकदम थोडीशी होऊन जाते. कारण जे म्हणतात ना दिसते एवढी मोठी आणि जेव्हा आपण जेवायला बसतो तेव्हा आपल्याला नाही भेटत, तसं ही गत होती ह्या भाजीची. कारण दिसते तर भरपूरच, पण जेव्हा करतो ना ते हे बघा आधी किती कढाई भरून वाटत होती ना, आता बघा किती म्हणजे बुडालाच राहते ती भाजी. त्यासाठी एकदम मंद आचेवरती भाजून हे करून घ्यायचं, त्याला कमी प्रमाणात होऊन जाते लगेच ते. त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार डाळी टाकू शकता, तुम्हाला त्याच्यामध्ये कुठली डाळ आवडत असेल ते टाक. ह्याच्यामध्ये मसूरची डाळ टाकली, मसूरची डाळ एकदम स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेली आहे. त्याच्यामध्ये टाकल्यानंतर मीठ टाकायचं चवीनुसार, तुम्ही किती प्रमाणात भाजी करता त्याच्यानुसार तुम्ही मीठ टाकू शकता. मीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. हे बघा, मसाल्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही मसाले त्याच्यात यूज करू शकता. असं काय नाही की जो मसाला आपण टाकतो तोच मसाला टाकला पाहिजे, असं काय नाही. प्रत्येकाची आवड निवड ही वेगवेगळी असते, त्यानुसार तुम्ही मसाले वेगवेगळे टाकायचे. त्याच्यामध्ये थोडासा मी बिर्याणी मसाला पण टाकलेला आहे थोडासा. आणि एवढं पण जास्त मसाले नाही टाकले ना तरी हिरवी मिरची आणि लसूण जरी भाजीला टाकले ना तरी भाजी खायला पण एवढी भारी लागते की बस. हे एकदम मंद आचेवरती चांगलं आता ह्याला चांगलं 10 ते 15 मिनटं शिजू दिलं ना, हे बघा एकदम मस्त अशी भाजी तयार आहे. खायला पण भारी लागते आणि सगळ्यांना आवडेल अशी भाजी ही म्हणजे शेपूची भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा आपल्यालाच असं वाटतं की लगेच खाऊन घ्यावं का काय, अशी ही भाजी होती. मस्त दिसायला पण भारी लागते आणि झटपट पण होते.